हे अख्खा पहाड लावून ठेवला. आता बघा, या अख्खा उन्हाळ्यामध्ये आठ महिन्यात यांच्या ते गाड्या भरून भरून जातात, हजारो गाड्या जातात, तरी एवढा अख्खा उन्हाळ्यामध्ये माल उचलला आहे, तरी एवढा त्यांच्या अजून हे लावून हे प्रकाशापासून तर kukarmundaपासून हे सगळे तुम्हाला असं जर असेल तर जर एक नदीमध्ये एक एक पहाड लावून ठेवला असेल तर किती वाळू आमच्या महाराष्ट्रातून येतो. हे काही यांच्याकडून नाही, महाराष्ट्रातून सगळं वाळू जातो. गुजरातचा आता याचा दहा किलोमीटरवर महाराष्ट्र आहे, ते महाराष्ट्राची सगळी रेती गुजरातमध्ये वाहतूक करतात आणि गुजरातचे तिथे एक शुल्क घेऊन अधिकारी मजा मारून आमचे आदिवासी किंवा या भागातले नंदूरबार शोषण करून राहिले, मोठे नुकसान करून राहिले. म्हणून आज मी मुख्यमंत्री साहेबांना हा निवेदन देणार आहे. निवेदन दिल्यानंतर काय कारवाई होतं, मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करणार का साहेब हे ताबडतोब हे बंद करा, यांच्यावर कारवाई करा. नाही जर न्याय भेटला तर मी कोर्टामध्ये दाद मागणार आहे. हे अख्खा पहाड लावून ठेवला. आता बघा.